माझ्या डोळ्यातली आग तुला राख करून टाकल, दिसल आरडी सीनवर तुझी हात माझा आतंक तुझ्या कानासाठी घातक, फिरतील नक्षत्र सगळे मग गांड तुझी फाटल.
आज व्हिडिओ वाघ बसून करतोय, कारण वाघा वाघाच्या अंगात आता ताकद राहिली नाही उभा राहून व्हिडिओ करायची. कसं झालं माहिती आहे का नाही, रात्री ह्या ऊसाला मी पाणी लावलं होतं, म्हणजे मला लावायचं होतं रात्री नऊ वाजल्यानंतर लाईट येणार होती, म्हणून मी आधीच तयारी ठेवली केली की आपल्याला रात्रभर चिव राहावं लागत आहे, त्यामुळं आपली सगळी सोय झाली पाहिजे.
माझ्या डोळ्यातली आग तुला राख करून टाकल, दिसल आरडी सीनवर तुझी हात फाटल. माझा आतंक तुझ्या कानासाठी घातक, फिरतील नक्षत्र सगळे मग गांड तुझी फाटल. या हिप हॉपच्या दुनियातला रॉकस्टार मी, ह्यांची आई हवा एक नंबर मास्टर मी.
सहा महिने झाले जपून ठेवते वाघा दहा रुपये अकाउंटला, सहा महिने अजिबात एक रुपया खर्चिला नाही, कारण आडी अडचणला वाघाच्या कामाला पडतेत म्हणून.
एका कॉलवरती शंभर पोरं होतील जमा, तसा दर्जा आहे माझा कारण गँगस्टर मी. प्राऊड हाय ब्रो, माझ्या खाली हाय सरकारवरती क्लाउड हाय ब्रो, आणि पब्लिकचा माझ्यासाठी क्राऊड हाय ब्रो.
रात्री गेलो दुकानला, ते दहा रुपयाचे गायछाप घेऊन आलो भावा.
अख्ख्या महाराष्ट्रात आरडीचा साऊंड आहे ब्रो.
चुन्याचा डबा तर होताच घरी जपून ठेवलेला, घेऊन आलो.
सायको आहे माइंड माझं, क्रिमिनल लाईफ, गँग माझी माझ्यासोबत व्हिज्युअल वाईब.
ते चुना वाळलेला होता, त्याच्यात पाणी ओतलं. हां झाली मग रात्रभर जागी राहायची गोळी.
एकटा नसतो माझी टोळी असते तवा टोळी असते तवा अपोजिट गायब. मी दुनियाला ब्रह्म घालून ब्रह्मांडात वाजणार, माझ्या आवाजाने बघतो हे ब्रह्मांड गाजणार.
तर काय एकदाच खाली बघ भावा, नवी खट गायछाप आणली एकदाच खाली, आणि खिशात ठेवायला गेलो भरलेल्या दांडातच पडली.
आज सत्याच्या वळणावरती एकटा चालतो, उद्या पायामागं पाय ठेवून दुनिया चालणार.
मला नंतर डबल खायच्या वेळेस लक्षात आलं की मायला गायछाप कुठेतरी पडली आपली, इकडं फिरतंय तिकडं फिरतंय, काय जी गडत या पुन्हा ती.
मैं कह के आया हूँ मेरे माँ को आज सिंहासन पे होगी तेरे सर पे ताज, तेरे कदमों में पड़ा होगा आसमान, इस दुनिया पे होगा बस तेरा राज.
आता सकाळपासून ऊन हुडकायलोय तर मला बघ शेवटाच्या शरीराला एकदम बुडाला दिसली, फुगवून टम झालेली, सगळं पाणीमध्ये कचरामध्ये मातीमध्ये.
ये होगा जरूर, मैं करूंगा जरूर, तुझे सोने में तोल कर मरूंगा जरूर. मैं जिंदा हूँ अभी माँ मरा नहीं, सारी दुनिया झुका देगा मेरा गुरूर.
आता वाघ आता वाघाचं मनच लागेना झालंय. आता संध्याकाळी कसं व्हावं वाघाचं उसाला पाणी देताना.
माझ्या डोळ्यातली आग तुला राख करून टाकल, दिसल आरडी सीनवर तुझी हात फाटल.
म्हणजे बघा हो, सहा महिने झाले मी पैसे जपून ठेवले ते आडी अडचणीला कामाला पडत म्हणून, आणि त्याच पैशाने गायछाप आणली आणि तीच गायछाप हरपून गेली.
तुझ्या कानासाठी घातक, फिरतील नक्षत्र सगळे मग गाठ तुझी फाटल. माझ्या डोळ्यातली आग तुला राख करून टाकल, दिसल आरडी सीनवर तुझी हात फाटल.
अवघड झाले आता, काय सांगू तुम्हाला.
लो माझा आतंक तुझ्या कानासाठी घातक, फिरतील नक्षत्र सगळे मग गांड तुझी फाटल.
कोणी असेल माया मित्र, त्याला लईच मई माया येत असेल, क्यू येत असेल, तर भाऊ एक नवी गायछाप घेऊन ये बघ. हम्म. बघ ना हो, आता कंडिशन लई बेकार आहे हो. आता कमीत कमी सहा महिने मला दम काढा लागत आहे नवी गायछाप घ्यायची म्हणल्यास. तोवर काही वाघाकडे पैसे येत नाहीत. असा आहे गंगाखेडचा वाघ हे. छे छे छे, अवघड झालं माझ्यासोबत आता सध्याच्या.